नमस्कार. नीट 2025साठी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये जी ॲडमिशन प्रोसेस आहे आणि त्याचबरोबर जी डॉक्युमेंट प्रोसेस कॅरीड आउट केली जाते, त्या दोन्ही प्रोसेस कशा पार पडतात आणि त्या दोन्ही प्रोसेस पार पडत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जे जे डॉक्युमेंट आपल्याला त्या त्या प्रोसेससाठी लागतात त्या सर्व डॉक्युमेंटची आपण यादी करणार आहोत. त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होतं, कुठे होतं याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. जेव्हा CET sale 1 ऑगस्टपासून रजिस्ट्रेशन चालू होईल, त्या रजिस्ट्रेशनची चॉईस फिलिंग घेतली जाईल. चॉईस फिलिंगनंतर आपल्याला फर्स्ट राऊंडनंतर एक कॉलेज अलॉट केलं जाईल. ते कॉलेज आपल्याला जॉईन करावं लागतं. यामध्येही दोन प्रकार आहेत, कॉलेज जॉईन करणं आणि कॉलेज रिटेन करणं. एकदा कॉलेज रिटेन केलं की ते आपण कॉलेज बदलू शकत नाही आणि कॉलेज जॉईन करणं आणि अपग्रेडेशनसाठी पुढच्या राऊंडसाठी आपण अपग्रेडेशनचा फॉर्म भरणं आणि पुन्हा चॉईस फिलिंग करणं आणि राऊंड 2साठी इलिजिबल होणं, अशी ही प्रोसेस राऊंड 1, राऊंड 2 आणि राऊंड 3साठी चालते. मग ही ॲडमिशन प्रोसेस आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस जी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलद्वारे घेतली जाते, त्याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला गरजेचे आहेत आणि हे डॉक्युमेंट आपण किती कॉपीजमध्ये आपल्यासोबत ठेवले पाहिजेत याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सखोल माहिती घेणार. सर्वप्रथम आपण जो ॲडमिट कार्डसाठी फोटो आपला वापरला होता, पासपोर्ट साईज फोटो, तो विद्यार्थ्याचा फोटो आणि त्याच्या आपल्याला 8 ते 10 कॉपीज ह्या लागतील. त्याचबरोबर विद्यार्थ्याचं आधार कार्ड, NEET 2025चे कन्फर्मेशन पेज, त्यानंतर नीट 2025चं ॲडमिट कार्ड, जे ॲडमिट कार्ड आपण एक्झाम हॉलमध्ये जाताना आपण सोबत घेऊन गेलो होतो ते ॲडमिट कार्ड जपून ठेवायचं आहे. ते ॲडमिट कार्ड आपल्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही डॉक्युमेंट जेव्हा आपण सबमिट करणार आहे तेव्हा आपल्याला ते गरजेचं आहे. त्यानंतर जो आपला रिझल्ट लागला त्या रिझल्टची एक प्रिंट, त्याचबरोबर 10वीचं मार्कशीट आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. 12वीचं मार्कशीट आणि ज्या विद्यार्थ्यांकडे 12वीचं सर्टिफिकेटसुद्धा अवेलेबल आहे तर ते कोणाकडे अवेलेबल असणार, ज्यांचा गॅप आहे, ज्यांनी रिपीट केलेलं आहे त्यांच्याकडे 12वीचं बोर्डचं सर्टिफिकेटसुद्धा अवेलेबल असणार आहे. तर त्यांच्याकडून 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि 12वीची बोर्डची मार्कशीट हे दोन्ही घेतलं जातं. त्याचबरोबर तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट आपल्यासोबत असायला हवं, कारण आपण 85%चा जो स्टेट कोटा आहे त्याचा लाभ घेतो. त्यानंतर 12वी सोडल्याचा आपला जो दाखला असतो, ज्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो, ते आपल्यासोबत असणं गरजेचं आहे.
मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे एका रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर, जे की MBBS doctor आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र, तर तिथून आपण ते इश्यू केलं किंवा आपले जर फॅमिली डॉक्टर MBBS असतील तर त्यांच्याकडून आपण ते घेऊ शकतो. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी रिपीट केलेलं आहे त्यांच्यासाठी गॅप ॲफिडेव्हिट, ज्यांनी रिपीट केलेलं आहे. तसेच जे विद्यार्थी मायनॉरिटीतून ॲडमिशनसाठी अप्लाय करतात त्यांना मायनॉरिटीचं ॲफिडेव्हिट हे गरजेचं आहे. त्याचबरोबर जेव्हा NEET 2025चं ब्रॉशर निघतं तर त्या ब्रॉशरमध्ये ॲनेक्सर सी नावाने एक स्टुडंट वोटर IDच्या ऐवजी डॉक्युमेंट वापरला जातो. म्हणजे जे विद्यार्थी आत्ता 12वी पास झालेले आहेत, 12वीची परीक्षा त्यांनी आत्ता देऊन आत्ता त्यांचा रिझल्ट लागलेला आहे, त्यांच्याकडे वोटर ID मिळालेलं नसतं, तर ते हे अनेक्सर सी वापरू शकतात आणि ज्यांच्याकडे वोटर ID आहे ते वोटर ID वापरू शकतात. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये 12वीची परीक्षा एक्झाम दिलेली आहे त्या कॉलेजमधून कॅरेक्टर सर्टिफिकेट इश्यू करून घ्या. हे कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागेल. त्याचबरोबर जे विद्यार्थी मायग्रेट झालेले आहेत आणि मायग्रेशनचा ते आपल्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये उपयोग करून घेत आहेत तर त्यांच्यासाठी मायग्रेशन सर्टिफिकेट गरजेचं आहे. आपण 1 ऑगस्टला जेव्हा CET सेलसाठी ॲप्लिकेशन भरतोय, रजिस्ट्रेशन करतोय काउन्सिलिंगसाठी, तर तो ॲप्लिकेशनचा जो फॉर्म आहे त्याची प्रिंटआउट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा रिझल्ट लागेल राऊंडचा आणि पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये, तिसऱ्या राऊंडमध्ये जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे त्याच वेबसाईटवरती तुमचं कॉलेजचं अलॉटमेंट लेटर तुम्हाला भेटतं. तिथं जाऊन तुम्हाला अलॉटमेंट लेटरची प्रिंट घ्यावी लागते आणि ते अलॉटमेंट लेटरसुद्धा तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी जेव्हा कॉलेजमध्ये जाता तेव्हा जाताना सोबत घेऊन जायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट आणि याचबरोबर जे विद्यार्थी रिझर्वेशन कॅटेगरीज त्यांना ॲडिशनल डॉक्युमेंट्स SCसाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर VJDT, NT, OBC, SBC आणि SEBC यांच्यासाठी caste certificate, caste validity certificate बरोबरच नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटसुद्धा गरजेचं असतं. आणि EWS कॅटेगरीसाठी स्टेट फॉर्मॅटमध्ये EWS certificate सोबत असणं गरजेचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जो डिफेन्स कोटा असतो त्या डिफेन्स कोटासाठी ॲडिशनल जे जे काही सर्टिफिकेट लागणार आहेत ते आपण बघूया. डिफेन्स कोटासाठी एक सर्व्हिसमॅन सर्टिफिकेट जे D1 कॅटेगरीसाठी आपल्याला लागणार. त्यानंतर ॲक्च्युअल सर्व्हिसमध्ये जे आहेत म्हणजे D2 आणि D3 तर त्यांच्यासाठी ॲक्च्युअल सर्व्हिस सर्टिफिकेट लागेल. आणि जे डिफेन्स पर्सन आहेत त्यांचं डोमेसाईल सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर ट्रान्सफर सर्टिफिकेट जे D3मध्ये येतील, डिफेन्स 3 कोटामध्ये येतील, त्यांच्यासाठी ट्रान्सफर सर्टिफिकेट पण आपल्याला सोबत जोडावं लागणार आहे. जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप्ट आहेत त्यांच्यासाठी डिसेबिलिटी सर्टिफिकेट, त्याचबरोबर जे ऑर्फन आहेत, अनाथ आहेत त्यांच्यासाठी Women and Child Welfare Department, Government of महाराष्ट्राकडून issue केलेलं सर्टिफिकेट त्यांच्यासोबत असायला हवं. हिली एरियाचा जो भाग आहे, तर हिली एरिया सर्टिफिकेट स्टुडंटकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या एरियामधून त्यांच्या पालकांचं डोमिसाईल सर्टिफिकेट त्यांच्यासोबत असायला हवं आणि त्यांची 10वी व 12वीचं शिक्षण त्या डोंगरी भागामध्ये झालेलं आहे याचा एक प्रूफ त्यांच्यासोबत असायला हवा. त्याचबरोबर जे महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डरवरती आहेत, तिथं त्यांचं शिक्षण झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डर म्हणून एक काही जागा असतात, तर त्यांच्यासाठी त्या भागामध्ये ते राहतात, ते वास्तव्य करतात, याचं एक बॉर्डर एरिया सर्टिफिकेट असतं, तर ते त्यांच्यासोबत असायला हवं. त्यानंतर त्यांची मातृभाषा ही मराठी आहे असं ते एक प्रमाणपत्र त्यांना दिलं जातं, ते त्यांच्यासोबत असायला हवं. त्यानंतर त्यांची 10वी किंवा 12वी त्या बॉर्डर एरियामध्ये झालेली आहे याचा एक प्रूफ त्यांना द्यावा लागेल. इम्पॉर्टंट डॉक्युमेंट जे MBBS ॲडमिशनसाठी आपल्याला लागणार आहेत, जसं की फॅमिलीचं इन्कम सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला जो की 31 मार्च 2026पर्यंत व्हॅलिड आहे, तोपर्यंत त्याची मुदत आहे, हे बघून आपल्याला तो दाखला इश्यू करायचा आहे. त्याचबरोबर हा दाखला हा 3 वर्षाचा असावा, 3 वर्षाचा दाखला आपल्याला मिळतो. आणि जे विद्यार्थ्याचं आधार कार्ड आहे तो आधार कार्डचा नंबर त्याच्या बँकेशी, आणि ती बँक एक नॅशनलाइज्ड बँक असावी, बँकेच्या खात्याशी संलग्न असावी, म्हणजे बँकेशी लिंक त्याचा आधार कार्ड नंबर असावा. विद्यार्थ्याचं, त्याच्या पालकांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्याच्यासोबत त्या दिवशी असावं. आणि रेशन कार्ड. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तेव्हा आपण एक अर्धा तास किंवा एक तास त्या सेंटरवरती लवकर गेलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या ज्या डॉक्युमेंट मी सांगितलेल्या आहेत त्या प्रत्येक डॉक्युमेंटच्या 5 मिनिमम कॉपीज आणि सर्व ओरिजिनल कॉपीज आपल्यासोबत असल्या पाहिजेत. कमीत कमी 3 सेट तरी आपण व्यवस्थित सिक्वेन्स वाईज स्टेपल करून आपल्यासोबत घेतल्या पाहिजेत. त्यानंतर ज्या ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत त्या प्लास्टिकच्या पाऊचमध्ये ठेवून आपण कॅरी केल्या पाहिजेत, जेणेकरून त्या खराब होणार नाहीत. त्याचबरोबर हे जे डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित अरेंज करावे. जे इन्कम सर्टिफिकेट लागतात, जे कास्ट सर्टिफिकेट लागतात, EW certificate लागतात, त्यांची व्हॅलिडिटी ही चेक करून घ्यावी. जे 6 ते 8 पासपोर्ट साईज फोटो आपण जे कॅरी करायला सांगितले ते एकदा चेक करून घ्यावेत. त्याचबरोबर स्वतःचा पेन, स्वतःचा ग्लू आणि स्टॅपलर आणि फोल्डर हे स्वतःचा स्वतः कॅरी करावा, त्यामध्ये आपला वेळ जाणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर एका पेनड्राईव्हमध्ये प्रत्येकी 250 KB भरतील अशा प्रत्येकाची सॉफ्ट कॉपी त्या पेनड्राईव्हमध्ये घ्यावी. हा पेनड्राईव्ह आपल्याला कॉलेजमध्ये सबमिट करावा लागतो.
तर या पेनड्राईव्हमध्ये आपल्याकडे असणाऱ्या सर्व कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी असणं गरजेचं आहे. तसंच ही सॉफ्ट कॉपी आपल्या मोबाईलमध्ये आणि आपल्या घरी असणं गरजेचं आहे, कारण 5 वर्ष हे डॉक्युमेंट कॉलेजमध्येच राहतात, ते पुन्हा आपल्याला मिळत नाहीत. आणखी एक बोनस टीप तुमच्यासाठी, डिस्क्रिप्शनमध्ये असलेली फ्री डॉक्युमेंट चेकलिस्ट डाउनलोड करा, त्याची प्रिंट घ्या आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्या अगोदर आपले डॉक्युमेंट त्या लिस्टप्रमाणे चेक करा, जेणेकरून एकही डॉक्युमेंट तुमचं मिस होणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही क्युरीज असतील तर कमेंट करा.